सर्वांना ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. Kahipan Pratap live आहेत, या थोडा वेळ गप्पा मारायला ताईदादांना मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो. झाले का जेवण? चला, खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादा, जय शिवराय. Kahipan Pratap लाईव्हवरती आहे. शुभ दुपार सर्वांना. दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. तेरा तेरा ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. माझ्या सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. पीके दादा, पीके दादा कोरिया, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद. Thank you for my live streaming. Welcome, welcome my live. P K Korea, thank you, thank you. Welcome my live. Thank you for live streaming P K. P K Dada, thank you. P K brother, thank you, thank you. Welcome my live streaming. Good afternoon sir, good afternoon. Good afternoon P K Dada, good afternoon. Thank you for live streaming. Welcome my live brother, welcome my live. Thank you for welcome. साहेबांनी फोन लावायला लागणार आधी सांग. आहे का साहेबांचा नंबर?
गावडं सांगतो.
गावडे पाहिजेत.
बरोबर.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. P K Korea brother, thank you for live streaming. Welcome my live.
Thank you, thank you, धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय. राजू दादा लाईक, धन्यवाद. राजू दादा जय शिवराय. राजू दादा शुभ दुपार. राजू दादा सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. राजू दादा लाईक केले, धन्यवाद राजू दादा, खूप खूप धन्यवाद राजू दादा. लाईव्हवरती माझं स्वागत आहे राजू दादा. पी के दादा welcome my live. मेरे लाईव्ह पे आपका स्वागत है पी के दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो जय शिवराय, सर्वांना जय शिवराय.
खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. आज इलेक्शनमुळे कोणच नाही लाईव्हवर, इलेक्शनमुळे लाईव्हवर कोणच नाही. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद ताई दादांना. जय शिवराय, जय शिवराय. सुरेश दादा जय शिवराय, जय शिवराय. सुरेश दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे सुरेश दादा. जेवण झालं का सुरेश दादा? सुरेश दादा म्हणत आहेत ओके, हा, होय होय म्हणत आहे.
होय.
जेवण झाले आहे म्हणतात सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जेवण झाले का सुरेश दादा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. हाय झाला, काय झाला सुरेश दादा? काय झाला? पाऊस झाला का? जेवण झाले म्हणत आहेत सुरेश दादा, जेवण झाले. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. सुरेश दादा कसे आहात? सुरेश दादा, सुरेश दादा कसे आहात?
फुलांचं रुपये अरे हा बोला की.
महादेव पाटील,
खाली खाली आहे.
हो, महादेव पाटील.
हो.
हम्म. सुरेश दादा जय शिवराय, जय शिवराय सुरेश दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सुरेश दादा. जेवण झालं का सुरेश दादा? आवाज करू, आवाज ह्याच्यात आवाज येते. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पाऊस आहे का ताई दादांना, मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा. इकडे पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. पावसाचे वातावरण इकडे तयार झालेले आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो?
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे? या चहा घ्यायला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, या चहा घ्यायला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई जय शिवराय, जय शिवराय. दिव्यानी ताई कमेंट चुकलेली आहे का? दिव्यांशी ताई, देवयानी ताई कमेंट चुकलेली आहे. राकेश दादा कुठे आहेत? राकेश दादा, राकेश दादा नाही आहे. दिव्यानी ताई माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. दिव्यानी ताई खूप खूप धन्यवाद. जेवण झाले का दिव्यानी ताई? या चहा घ्यायला दिव्यानी ताई. जय शिवराय सर्वांना. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. झाले का चहा पाणी सर्वांचे? या चहा घ्यायला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई काय चालले आहे? दिव्यानी ताई काय कमेंट करत आहात तुम्ही? आलाय कुठे? काय कोणाची कमेंट करताय दिव्यानी ताई? दिव्यानी ताई झोपत आहात का? दिव्यानी ताई तुम्ही काही पण प्रतापदादांच्या लाईव्ह वरती आहात. दिव्यानी ताई, दिव्यानी ताई तुम्ही काही पण प्रताप दादा यांच्या लाईव्ह वरती आहात. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे.